दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वेगळ्या पद्धतीचं राजकीय भूकंप असणारी आजची घटना म्हणावी लागेल. जर एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणातलं काँग्रेस पक्षातलं एक बडं नेतृत्व ते म्हणजे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण, त्यांचा सकाळपासून प्रसारमाध्यमाच्या वतीनं किंवा काही काँग्रेस पक्षांच्या वतीनं सुद्धा अशोकरावजी चव्हाण हे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश काही दिवसात काही वेळामध्ये करतील अशा पद्धतीचं एकंदरीत माध्यमांच्या वतीनं पेरलं जाते आहे, व्हायरल होते आहे. परंतु एकंदरीत दुसरीकडं पाहिलं तेव्हा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी आपल्या भोकर विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व ज्या भागात करतात त्या प्रतिनिधित्व भागाचं करणारा त्यांचा राजीनामा त्यांनी सभापतीकडे सुपूर्द केला. त्याही पुढे जात असताना जी परंपरा नांदेडमध्ये, मराठवाड्यामध्ये आणि वाशिम किंवा यवतमाळ आणि विदर्भामध्ये जे अशोकराव चव्हाणचाच गड मराठवाड्यासोबतच विदर्भसुद्धा मानला जातो, त्याही भागात अतिशय मोठं वर्चस्व वलय अशोकरावजी चव्हाण यांचं आहे. त्यामुळं काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिल्यामुळं निश्चितपणे ते येत्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतील असा कयास लावला जातो आहे. नांदेड वाघाळा शहर महापालिका असेल, जिल्हा परिषद नांदेडची असेल, कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, एकंदरीत नांदेडच्या एकंदरीत राजकारणावरती वर्चस्व असणारं व्यक्तिमत्व म्हणजे अशोकरावजी चव्हाण आहेत. मी त्यांच्याच या आनंद निलयम या निवासस्थानाच्या समोर आहे, ज्या ठिकाणी अशोकरावजी चव्हाण असतील, दिवंगत माजी केंद्रीय गृहमंत्री शंकररावजी चव्हाण यांचं या ठिकाणी अनेक वर्षांपासूनचं वास्तव्य याच भागात राहिलं आहे. त्यामुळं येत्या काळामध्ये महापालिका, जिल्हा परिषद या निवडणुकामध्ये स्थानिक कार्यकर्त्यांनी कुठं जावं असाही प्रश्न काही अंशी निर्माण होऊ शकतो. परंतु एकंदरीत सोशल मीडियाच्या माध्यमातून अशोकराव चव्हाण आमचे नेते अशा पद्धतीनं बोललं जाते आहे. त्यामुळं निश्चित भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस यांच्यातल्या स्थानिक निवडणुका असतील, स्थानिक लोकप्रतिनिधीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं कुणाला कुठलं स्थान मिळतं हे भविष्यात पाहावं लागेल. परंतु माजी म मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण हे येत्या काळामध्ये किंवा काही दिवसांमध्ये अश भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश जर केल्यानंतर नांदेडचं, मराठवाड्याचं आणि एकंदरीत विदर्भाचं राजकारण कोण्या पद्धतीचं असेल हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. काही वेळापूर्वी सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांचे अतिशय विश्वासू असणारे विधान परिषदेचे माजी सदस्य त्यासोबतच अमरनाथजी राजूरकर यांनी सुद्धा राजीनामा दिल्याचं समजतं आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री दिवंगत विलासरावजी देशमुख यांचे चिरंजीव, दोन्ही चिरंजीव जे लातूर शहर आणि लातूर ग्रामीण भागाचं नेतृत्व करतात, त्यांनीसुद्धा राजीनामा आणि अशोकरावजी चव्हाण यांच्या बाजूनं कौल किंवा समर्थनात असल्याचं सांगते आहे. एकंदरीत अकरा ते बारा आज घडीला आमदार त्यांच्या बाजूनं असल्याचं या ठिकाणी राजकीय विश्लेषक सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते आहे. परंतु खुद्द महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण हे भारतीय जनता पार्टीत प्रवेश ज्या दिवशी करतील, माध्यमासमोर ते स्वतःहून खुलासा करतील की मी भारतीय जनता पार्टीमध्ये स्वखुशीनं प्रवेश करतो आहे. त्यानंतर एकंदरीत मराठवाड्याच्या विदर्भाच्या राजकारणाला एक वेगळं वलय कलय मिळेल असंच या ठिकाणी बोललं जाते आहे. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.